नमस्कार, माझं नाव विक्रांत महाजन. अ, काल चौदा नोव्हेंबर अ, बालदिन अ, जी आपण ड्रॉइंग कॉम्पिटिशन आज आपल्या नमस्ते कल्याण रेस्टॉरंटमध्ये आयोजित केलेली आहे. तर ही कॉम्पिटिशन आयोजित करण्याचं कारण हे की आम्ही एक नवीन हॉल तयार केलेला आहे. तर ह्या हॉलचं प्रमोशन प्लस नमस्ते कल्याण अ, रेस्टॉरंटचं प्रमोशन हे पण एक हेतू होतं आणि दुसरं की अ, मुलांना चांगलं कॉम्पिटिशनच्या मार्फत मोटिवेट करणं अ, हे एक का कारण होतं. तर अ, या कॉम्पिटिशनसाठी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास साठ ते सत्तर मुलांनी अ, भाग घेतलेला आहे आणि अ, त्यांना सर्टिफिकेट आणि ट्रॉफीज देऊन आम्ही त्यांचं अ, उत्साह वाढवणार आहोत.
नमस्कार, मी यश महाजन, कला शिक्षक, श्री वाणी विद्याशाला हायस्कूल, कल्याण. काल चौदा नोव्हेंबर म्हणजे बालदिवस, चिल्ड्रन डे. या चिल्ड्रन डेच्या निमित्ताने आम्ही नमस्ते कल्याण रेस्टॉरंटची टीम आणि वेद आर्ट अकॅडमीतर्फे आम्ही या बाल कलाकारांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेमध्ये अ, कल्याणमधील सगळ्या नावाजलेल्या लहान मोठ्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्या अ, मध्ये इयत्ता पहिली ते चौथी व पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी असे साधारण तीन गट आम्ही इथे केले होते आणि या प्रत्येकी गटामध्ये प्रत्येक गटात एक, दोन, तीन आणि एक उत्तेजनाचं असं पारितोषिक या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. या विद्यार्थ्यांचा कलागुणांना वाव देण्यासाठी, विद्यार्थ्यांचे कलागुण विकसित होण्यासाठी, त्यांना कलेतनं काहीतरी पुढे शिकण्यासाठी, म्हणजे एक कलेची एक अ, बक्षीसरूपी एक थाप देण्यासाठी आम्ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी या विद्यार्थ्यात भरपूर भरपूर म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर विद्यार्थ्यांनी इथं सहभाग घेतलेला आहे. त्या विद्यार्थ्यांचा उत्साह आणि आज बाल दिनाचं औचित्य साधून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी नमस्ते कल्याणचे सर्व अ, सभासद आणि स सर्व अ, म्हणजे ओनर यांनी म- सहकार्य केलं आहे व वेद आर्ट अकॅडमी कला शिक्षक दोघेही भावना महाजन व आमच्या सर्व अ, सहकारी मित्रांनी याला सहकार्य करून ही स्पर्धा आम्ही यशस्वीपणे राबवली आहे. नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.